तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस दादांची मुलाखत घ्यायची इच्छा होती आणि आज पहिल्यांदाच दादा आपल्या कॅमेऱ्यासमोर येत आहेत. बरेच सबस्क्रायबर म्हणत होते उद्या दादांची मुलाखत घ्या. गोट्यावर जाऊन मोठी मुलाखत घेणार आहेच मी, पण आता दादा भेटलेले आहेत आणि विशेष म्हणजे आज पुन्हा एकदा बरेच दिवसाची प्रतीक्षा होती आणि आज फायनलचा गुलाल घेतला तेजानं. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक साधारणतः किती दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आजचा गुलाल?
जवळजवळ माझ्या अंदाजाने एक 2-2.5 महिने झाले की साधारण 2.5-3 महिने होऊनच गेले. लक असतंय त्यात, हे काय शेवट बैलगाडीचा शर्यतीचा नाद आहे, कभी खुशी कभी गम, काही पडता काळ येतो, पण त्यातनं आपण तरुण गेलो पाहिजे, त्याच्याशिवाय आपण बाजीगर होऊ शकत नाही. आपल्याला गुलालच मिळत नाही म्हणून जर आपण नाद करत नसलो तर गुलाल मिळणारच नाही.
तुमच्या भोवतीची टीम सर्वात महत्वाचे काही टेम्पोमध्ये पण मेंबर आहेत, त्यांचं एक सपोर्ट म्हणावं लागेल, कारण आणि तुम्ही तुमचं मार्गदर्शन असतेच त्यांना, ते कशा पद्धतीने असते?
नाही, कसं असतंय आमचं एक बाबा पायरा एखादा ठरला कशा प्रकारे किंवा काहीतरी मार खाल्ला गाडीनं किंवा बाबा का खाल्ला, कशामुळे खाल्ला, थोडीशी कधी कधी नोकझोक होती, सुटणाराची होती, कधी कधी ड्रायव्हर असा आहे की प्रत्येक जण काय औषधाचा गो घेऊन जन्माला आलेला नसतो, चुकी प्रत्येकाकडून होतीच, परंतु त्याची सुधारणा करणं की बाबा असं नाही असं करून बघा, त्याच्यानंतर काय फरक पडतोय का बघा. आमची ही यंत्रणा किंवा आमचा अभ्यास पारंपरिक चालत आलेला आहे.
JP Patil बैलगाडी क्षेत्रातलं एक नाव आणि या सातेवाडी मैदानाचे सर्वात जास्त फायनलचे गुलाल JP दादांनी घेतले आणि आज पुन्हा एकदा तेजानं म्हणजे त्यांना एक आठवण बक्षीस काय सांगत
दिली दिली दिली. काय नाही, आजचं जे तेजानं जी फायनलला मला राहून जे दिलंय ते आज ह्याला योगायोग म्हणजे अतिशय अतिशय मोठा योगायोग समजलं पाहिजे. एकतर माझ्या वडिलांच्या केलेल्या कारकिर्दीचा सत्कार झाला आणि त्या सत्कारात आज तो बैल गोलालाच राहिला, म्हणजे माझा आज दुय्यम आनंद झाला. एकतर एवढा मोठा सत्कार घेतला म्हणून मला बोलवलं, सत्कार घेतला आणि त्याच मैदानात तो आज फायनलला राहतोय आणि तेही महाराष्ट्र नामांकित मैदानात राहतोय. हे जर का आनंद दुसरा काय असणार आहे.
आज लक फॅक्टर जबरदस्त आहे म्हणावं लागेल, कारण जवळपास भरपूर मैदान झाले कडी येत होती, आज नशिबानं
जबरदस्त. हो, 2 फेरं तरी आलाय, पुढचं नाही सांगू शकत काय.
हा एक प्रकारे दुसरा पण बैल म्हणजे बटरनं सुद्धा सेमीमध्ये होता, काय झालं?
ऍक्च्युली काय झालं की त्या जी फाटी कडेची आली 8 नंबर फाटी, त्या फाटीला आमची गाडी ती पळणारच नव्हती, कारण तो बैलकडनं सर्जा पळूच शकत नव्हता. त्यामुळे आम्ही आपलं आमच्या मनानं आम्ही निर्णय घेतला की न पळवलेलं बरं, कुठेतरी बाहेर जाऊन काहीतरी होणार, दाबादाबी करणार, काहीतरी होणार, त्यापेक्षा आहे आबादात राहू, ती न पळवलेली बरी. आम्ही ती गाडी नाही पळवली.
मेंबर काय सांगत गणेश दादा?
नाही, मैदान चांगलं झालं.
हा.
त्याच्यानं आपलं नाव राखलं, दादा आलं आणि आज जी करायचं होतं त्याला, म्हणजे इतक्या दिवसाची त्याची प्रतीक्षा होती ती आज त्यानं दाखवून दिली. त्याला कळालं आज सातेवाडीचं मैदान आहे, त्यांना आज ती करून दाखवलं.
दादा, हेच सर्व प्रेम कमवलंय म्हणावं लागेल तुम्ही आणि तेजानं सुद्धा काय सांगाल त्याविषयी, कारण एवढी जे प्रेक्षक आहेत ते पाहायला आले तेजा.
आज कसं आहे, आज बैल आहे ती बैल पळतात म्हणून ही लोक ओळखतात. त्यांनी जे दिले, तुम्ही एक सांगा मला, असंख्य मोठी मोठी करोडपती लोक आहेत, तुमच्या तिजोरीत किती पैसे आहे कोण बघायला आलेलं नाही. आज रस्त्याने जाताना माणूस बोट करून दाखवतो, हे अमका अमका निघाले अमका. हे दिलंय, हे बैलांनी दिलंय. आज पूर्ण महाराष्ट्रभर नाव निघतंय किंवा महाराष्ट्रभर ओळख आहे बैलांच्यामुळे. मी किती श्रीमंत आहे, माझ्या घरात किती आहे किंवा आणखीन कोणाच्या घरात किती आहे, ही किंमत नाही.
मी तुमच्या मुलाखती पाहिलेत, घरामध्ये प्रचंड अशा चषक आहे, ट्रॉफी आहेत, म्हणजे बरेच वर्षापासून तुमचा पिढीपासून चालत आलेला नाद आहे. आता कसं पाहताय शर्यत?
नाही, आता काय हा नाद पारंपरिक मी माझ्या नंतर राहणार, माझ्या मुलांच्या नंतर बी राहणार, पिढ्यानपिढ्या येऊन नाद राहणारच.
स्पर्धा पण भरपूर वाढली.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी 3000 टोटली बक्षिसात ओव्हरटेक केले. टोटली मी 3000 इतिहासात 40 वर्षात 3000 फायनली ओव्हरटेक केल्यात. इतिहास हा मोडण्यासाठी असतो. माझी बी इच्छा आहे कुणीतरी मोडावा माझा.
म्हणजे तुम्हाला असं ईर्ष्या वगैरे काय नाही की माझा इतिहास नाही?
काय नाही, असं मी नाद करत राहणार, मी थांबत नसतो, मी थांबणार नाही, पण करावं कोणीतरी.
100%. एक प्रकारे आता सध्या दावणीला किती बैल आहेत?
आता 7 आहेत की, 7 आहेत वासरं आहेत.
7 बैल. कुठली कुठली वासरं, म्हणजे कुठली, नाव काय त्यांचं?
आता ती 2-3 वासरं, एक विजू ड्रायव्हरकडे आहे, तर एक गायचं एक वासरू तिथं आहे राजा म्हणून, दुसरा एक आहे गोट्या आहे, तो वांगीतच ठेवलाय आपण, तो तिकडेच असतो. तेजा सतपाल आहे.
दावणीचं वैशिष्ट्य आहे, एक ना एक तरी हिरा घडतोच, म्हणजे काय काय
पुण्य आहे हो. आजपर्यंत कधीही 2 नंबरपणा केलेला नाही, 2 नंबर प्रमाणे कधी वागलेलं नाही आणि इतिहासात कधीही माझी गाडी मध्ये काढा म्हणून कुठल्याही मैदानावर गेलेलो नाही. जे आमच्या नशिबात जे येईल पडेल तिथंच आम्ही खेळलोय. कधी कोणाला वशिला लावा, माझ्या वडिलांचा तरी इतिहास आहे, कुणीही मायकाला नाही का सांगावं की कधी ती गाडीतनं खाली उतरून गेले तर माझी गाडी आमच्या ठिकाणी काढा म्हणा, कधी गेले नाही.
काय
कुठेतरी चांगुलपणात यश परमेश्वर लेट देतो पण थेट देतोच ना.
JP दादा होते त्यावेळेस तुम्ही मैदानात या सातेवाडीच्या आलेला आहात का लहानपणी?
भरपूर वेळा मी माझ्या अंदाजात नाही, कसं होतं त्यावेळेला काही एवढं हे नव्हतं, साधारण 10-11 वर्षाचं असेल, गाडी बिडी बसवून आम्हाला बसवायची गाडीवर, ते यायचे ना, गाडी लागली लागली की तुम्ही नाचताय म्हणून आम्ही नाचायचो.
काय आठवण आहे लहानपणी?
<laughs> एवढंच कळत होतं त्यावेळेला, दुसरं काय कळत होतं?
सोशल मीडिया नव्हती त्यावेळेस.
नाही का? अहो सोशल मीडियाला त्यावेळेला असती ना, काय तुम्ही सांगताय त्यांच्या बैलांच्या त्या आठवण, ती स्पीड ती.
काय नेमकं कशामध्ये बदल घडलेत असं वाटतं? कारण निप्पड बैल असायची पूर्वीची, वजन पण जास्त असायचं, ताकद पण तेवढी असायची.
पहिल्यांदा सुरुवातीला बैलाची पद्धत, बैला जातीवर बैल बघितला जायचा, बैलाची जात धनगर खिलार खिलार ह्याशिवाय बैल शोधायची नाही. पांढरी बैल हे आता मैसुरी हे अलीकडे निघाले एक 20-25 वर्षात मैसुरी सगळी, नाहीतर मैसुरी विसुरी काही सुद्धा बैल पहिली पद्धत नव्हती. जातीची बैल सोडायची, जातीची वासर शोधायची, ती तयार करायची, ती पळवायची. क्वचित बैल असा विक्रीला जायचं नाही तर शक्यतो पळवूनच नाद करायचा. आम्हीच बैल वडिलांनी विकत घेऊनच म्हणजे नाद केला.
दादा आता तेजाला फायनल झोपायला न्यायचे. आज कितवा तास आलाय फायनल?
काय आता मला किती वेळ आहे? एक नंबरला, एक नंबरला. बर, कसं आहे नशीब सांगा.
आज पण मित्रांनो, किती मैदान झाली दादा? 40, 40वां मैदान.
एक ही 40 माहिती आहे.
दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच आज काहीतरी चमत्कार.
नमस्कार. काय असू दे आता, काय आहे, दैवाने ते दिलंय ते स्वीकार करायचं.
धन्यवाद.